Good morning Anshu, Harshu. आमची झालेली आहे गुड मॉर्निंग. ब्रश वगैरे झालेला आहे. आता करायचा आहे आम्हाला चहा प्यायचा आहे. चला. हम्म क्लिअर क्लिअर दिसलेलं सगळं नॅचरल आहे इथे. एवढं भारी वाटलेले, आमच्या घरी सुद्धा वाटत नाही एवढं भारी वाटलेलं इथं नॅचरल सगळं. बघा झाडच झाड आहे तिथं सगळीकडं, सगळे झाड आहेत. ते अंशू खाते चहा ब्रेड. अंशू इकडे बघ. हर्षू खाते चहा ब्रेड. हे बघा आईची राहिली पालक, जे की आम्हाला पालकाचं वरण करायचंय. आणि ते आहे माझा चहा आणि ब्रेड. अंशूने सगळ्यात जास्त घेतलाय ब्रेड, ते बघा. हाय, गुड मॉर्निंग म्हण ना अंशू. आमची गुड मॉर्निंग झालेली आहे. आम्ही करतोय चहा, पितोय कनी रे अंशा. चला इथे आहे मी, मी पण पिते चहा. चला बस बस. बघा हे अंशू मला घे
हम्म, जेवल्याला हे कोणतं वरण आहे आता?
पालकाचं वरण.
पालकाचं रेसिपी.
हम्म
हम्म हम्म काय काय टाकलीस, काय काय नाही ते?
रेसिपी हिरव्या मिरच्याचं पालकाचं वरण.
हम्म अजून काय काय टाकायचं मध्ये?
हम्म
झालं का?
लसूण, कढीपत्ता, मिरची हिरवी आणि जिरे, मोहरी झालं.
हम्म हम्म लाल मिरचू आहे ना का? हम्म
लाल लाल मिरची नसते, हिरवी टाकली. हिरवी टाकली ह्या उकळात कुटून, हातानं उकळात कुटून टाकली हो मिरची मी ह्या उकळात कुटून.
हिरवी टाक. कुठून? हम्म हम्म या उकळात का?
हम्म लाईट गेली म्हणून.
हम्म मिक्सर नाही ना?
हम्म काय असून उपयोग आहे इथं, लाईट गेली आहे.
हम्म पाणी बसकळ झालं का?
पाणी गरम होतं. <laughs> गरम पाणी टाकायचं थंड. डाळ शिजवून घेतली आपली,
हम्म
तुरीची डाळ आणि पालक शिजवता ना तशी.
म्हणजे मिक्स का?
हम्म मिक्स शिजताना टाकायचं पालक.
हम्म जरा स्माईल ते इकडे बघून.
इथं झालेलं आहे आपलं पालकाचं वरण.
हम्म
माहेरी आलो मी, इथं पण मला काम लावायले तेवढं.
हम्म असं.
<laughs> स्वयंपाक फक्त भाजी, बाकी दुसरं काही नाही.
हम्म
भाजी माझ्या हातची आवडते माझ्या भावाला, म्हणून पालकाचं वरण स्पेशल केले मी.
हम्म हम्म.
मीठ पण टाकले आतमध्ये. चला आता लाईट गेले,
घामी नाही गेलाय का? लेट गेली.
घाम बिवला की लाईट गेलेली आहे.
मीठ किती टाकायचं?
चवीनुसार मीठ.
हम्म
माझं मीठ खरट आहे का तुझं कसं आहे काय
हम्म. बस झालं की मग?
नाही. आणि आणि लागते वाटायले मला मीठ. चला झालं आता भाकरी झाल्या.
झालं. हं. स्टॉप करू मग आता. हम्म.
अरे बाप. बघा भाकर बघा, भाकर बघा, ह्यांचा स्वयंपाक बघा.
वा. मी नाही बनवले, मी बनवले.
तुझ्या बायकोनं बनवले.
पहिलीच झाली अशी.
हम्म.
माझ्या दुसरी दाखवा.
हम्म. बघा भाकरीचं आम्हाला असलं खाऊ घालाय करपल्यालं. हम्म.
इथे आलो आम्ही शनी मंदिरला. शनी का कोणतं मंदिर आहे? हनुमान मंदिर. हनुमान मंदिरच आहे ना. पण आम्ही लई खेळत होतो इथे. हे बघा, इथे मधी बायांना परवानगी नाहीये. अंशू बघा कसं पाया पडायला. जा जा, जय करा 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 जय. गुड. इकडे बी करा, इकडे ब्लॅक वाला देवाकडे. हा करा, जय करा, जय जय करा. गुड. चला आम्ही नमस्कार करतो. हा फोटो काढू. थांब, नीट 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 फोड, नीट फोड आणि जोरात. बस, पाणी नाही हा हाय
होतं पाणी.
नारळ काही फुट नाही ह्याला. चला, नाही पाणी कुठे गेलं की ना, खालीच टाकलं पाणी सगळं. मी करते नमस्कार आता, माझा राहिलाय. हे आहे शनी मंदिर, आम्ही लहानपणी लय यायचो. हे बघा, हे असं आहे मंदिर, शनी मंदिर. बघा. जय देव जय देव रत्न खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुमझुमते नो पोरे चरणी घागरिया. जय देव मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मान कामना पूर्ती. जय देव.
तिथे तिथे बी टाक, तिथे तेलाचं आहे का तुपाचं आहे? थांब थांब वरती टाक त्याच्यावर.
खंडोबाचं मंदिर, बानू अनेक माळसा.
बानू कोणती आहे की बाबा आणि माळसा कोणती? मासोळ्या ज्याच्या ती माळसा. आ? ही बानू, ती माळसा ना? ही बानू आहे, ती माळ नाही नाही ही माळसा आहे, ती बानू आहे. ही खंडोबा आपला. करा. आमच्या जुन्या आठवणी सगळ्या ताज्या झाल्या त्या मंदिरात येऊन. शनी मंदिर आणि ह्या खंडोबाचं मंदिर. लहानपणी एवढं यायचं ना ह्या मंदिरला, अनलिमिटेड येत होतो आम्ही. आणि इथे काय करतोय?
जय खंडोबा. हं?
कोटंब.
हं.
इथे आहे कोटंब. आणि हे बघा, आम्ही खूप येत होतो बरं का लहानपणी इथे.
खंडोबा.
चला, मी पण घेते दर्शन.
माळसा माळसा. तुला पाय
हे कोण आहेत? मुली आहेत, मुली.
ये ग दिदे, ये इकडं.
चला, आमचं दर्शन झालेलं आहे.
ठेव इकडे.
आता जायचंय आम्हाला घरी. आणि हे बघा, खाली काही बसायचं नाव नाही, माझ्या मांडीवर बसलाय. भेलाय कशाला मुंगीला छोट्या एवढंच नाही, त्या मुंगीला मारेल.
किती छान होती.
हम्म. चला, इथे आहे खंडोबा.
इकडे माझ्या आम्हाला.
घरी बाय नबी, थांब जरा.
नाही, आमचा पडतो.
इथे बघा, रेड रेड मॅचिंग झालेत बरं का. हे हे बघा, रेड रेड, तिघं बी रेड रेड झालेत. म- मामी आणि मीच विदाऊट आहे. विदाऊट.
एक दोन तीन.
चला, जाऊया घरी आता. घरी जाऊया. हे वाजत आहे फटाके, फटाके, फटाके.
आम्ही लक्ष्मी टोटा टोटला.
दाखव.
लक्ष्मी टोटा आहे तिथे.
इकडे. ए अंशू, इकडे ये.
चलो.
इकडे इकडे इकडे.
खंडोबा कुठे? खंडोबी.
अरे नीट लाव.
डिचिक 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 डिचिक. वर गेले.